Audio Jungle.
नमस्कार, मी सुनील बनसोडे, Buland Aawaj News मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. राष्ट्रीय ध्वजाचा अपमान करू नकोस असा सल्ला देणाऱ्या पोलीस पाटलाला धनगरवाडी येथील एका ग्रामस्थाने चोप दिल्याची घटना नुकतीच घडली आहे. याबाबत सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार धनगरवाडी येथील अमोल गोडके यांनी आपल्या राहत्या घरावर राष्ट्रीय ध्वज कायमस्वरूपी लावला होता. हवामानातील होत असलेल्या वाऱ्याचा परिणाम त्या ध्वजावर होऊन तो खाली पडला होता. मात्र खाली पडलेला हा ध्वज त्याने पुन्हा घरावर लावला. ही बाब पोलीस पाटील विठ्ठल गोडके यांच्या लक्षात आल्याने त्यांनी अमोल यास तिरंगा घरावर न लावण्याचा सल्ला दिला होता. अमोल याने त्यांचा हा सल्ला झुगारत त्यांना तू मला सांगणार कोण म्हणत अमोल गोडके व त्याच्या अन्य साथीदारांनी पोलीस पाटील व त्यांच्या कुटुंबियास लोखंडी सळई, दगड व लाकडी काठीने मारहाण केल्याची घटना घडली. या मारहाणीत पोलीस पाटील हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्या अंगावर अनेक ठिकाणी जखमा झाल्या आहेत. पोलीस पाटील गंभीर जखमी झाल्याने त्यांना पुढील उपचारासाठी सोलापूर हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. याबाबतची फिर्याद गोडके यांनी सोलापूर पोलिसात दिली असल्याची माहिती मिळाली आहे. घडलेल्या घटनेचा पोलीस पाटील संघटनेने निषेध व्यक्त केला असून संबंधितावर कडक कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे.